Apla Maharashtra YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. सत्य अहिंसा आणि जगाला अहिंसा सत्य आणि सह्याष्णूचा याची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी बहुजन विकास अभियानाच्या कामगाराच्या वतीने साजरी करून त्यांना शतशः वंदन करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नरसिंग गुरमी, राजकुमार गाथाडे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, पेंटर अत्तर चौधरी, सुरेश भालेराव, मुक्तार खान, जमील अन्सारी, इब्राहिम पठाण, नरसिंग गायकवाड, अभंग चौधरी, गोरख वाघमारे, बशीर अन्सारी, विठ्ठल कांबळे, रामकिशन चौधरी आदी उपस्थित होते.
समतेचं प्रतीक सर्वजाती धर्माला घेऊन आपला स्वातंत्र्याचा लढा लढणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज सर्वांच्या आम्ही सर्व समाजाच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने सादर करत आहोत. जयंतीनिमित्त आम्ही सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना त्यांच्या पावन तैलचित्रास आम्ही अभिवादन करत आहोत. महात्मा गांधींनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये अत्यंत मोठा सहभाग घेऊन सर्व धर्मामध्ये हा लढा तेवत ठेवून आपल्या भारताला स्वातंत्र्य कसे मिळेल यासाठी प्रयत्न केले. महात्मा गांधींचे विचार हे सर्वांसाठी अत्यंत उत्तम विचार होते. त्यांनी सर्व धर्माला सोबत घेऊन आपली लढाई लढली. त्यांच्या आज महान विभूतीला आपण सर्वांनी एकत्र मिळून अभिवादन करायचं जमलो आहोत. जय हिंद.